मित्र हो, नमस्कार. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट तसेच रेणके आयोग तसेच इधाटे आयोग यांच्या शिफारशीनुसार, यातील पुराव्यानुसार शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टीचं आरक्षण मिळावं याकरता व्हिडिओचा मी भाग दोन घेऊन आलेलो आहे. यामध्ये ऐतिहासिक दस्तावेज, आयोगाच्या शिफारसी आणि माननीय सुप्रीम कोर्टाचे निरीक्षण या संदर्भात मी आज तुम्हाला सांगणार होतो. हा व्हिडिओ प्रत्येक युवांनी बघावा, ज्येष्ठांनी बघावा, श्रेष्ठांनी बघावा, कारण जोपर्यंत आपण एखाद्या गोष्टीला जर का आपल्याला साध्य करायचं असेल तर त्याचा परिपूर्ण नॉलेज, ज्ञान आपल्याकडे असलं पाहिजे. मी पुनश्च एकदा सांगतो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपण शिक्षण घ्यावं, ज्ञान घ्यावं, सगळ्या घटनांचा अभ्यास करावा, सगळ्या आयोगाचा अभ्यास करावा, कायद्याचा अभ्यास करावा. कायद्याच्या चौकटीत राहून आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळवायचं आहे. आपल्याला सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आपल्या हक्काचं आरक्षण मिळवायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारे आपला ट्रॅक त्या ठिकाणी सुटला जाणार नाही, कुणालाही आपल्याला टार्गेट करायचं नाही किंवा काहीही नाही. फक्त आपली मागणी न्यायपूर्ण पद्धतीने आणि त्या ठिकाणी कायद्याच्या चौकटीत राहून, संविधानाच्या चौकटीत राहून त्या ठिकाणी पूर्ण करायची आहे. म्हणून हा भाग दोन तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मित्र हो, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून भारत एक सुंदर असा गणराज्य देश बनला, ज्यामध्ये भारताला, भारतातील प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार आला. समानता कशामध्ये? समानता राहण्यामध्ये, बोलण्यामध्ये आणि त्या ठिकाणी आपलं जीवन व्यतीत करण्यामध्ये. सुंदर असा देश म्हणजे भारत बनला. यामध्ये कलम चौदा जर आपण बघितलं, इक्वॅलिटी बिफोर लॉ, यामध्ये स्पष्ट सांगितले की सर्व नागरिक हे कायद्यापुढे समान आहे, त्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे, त्यांना समान वागणूक मिळण्याचा अधिकार. मग हा अधिकार असताना जर आपण बघितलं, मागील काही घटनांमध्ये आपल्याला बंजारा समाज हा विविध राज्यामध्ये विविध कॅटेगरीमध्ये विभागलेला आहे. कायद्यापुढे सर्वांना समान वागणूक मिळण्याचा अधिकार आहे. तर तेलंगणामध्ये एस टी कॅटेगरीमध्ये समाज आहे, आंध्र प्रदेशमध्ये एस टी कॅटेगरीमध्ये समाज आहे, कर्नाटकमध्ये एस टी कॅटेगरीमध्ये समाज आहे, मध्य प्रदेशमध्ये एस सी आहे, राजस्थानमध्ये ओबीसी आहे, गुजरातमध्ये एस सी बी सी आहे, काही जिल्ह्यांमध्ये ओबीसी आहे, हरियाणामध्ये ओबीसी आहे, पंजाबमध्ये ओबीसी आहे, उत्तर प्रदेशमध्ये एस सी मध्ये आहे, उत्तराखंडमध्ये एस सी मध्ये आहे, छत्तीसगडमध्ये एस सी मध्ये बंजारा समाज आहे, बिहारमध्ये एस सी मध्ये आहे, ओडिशामध्ये एस सी मध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये एस सी मध्ये आहे.
विविध राज्यामध्ये विविध प्रवर्गात हा बंजारा समाज विभागला गेलेला आहे. संपूर्ण भारतामध्ये पंधरा कोटी बंजारा समाज राहतो. उत्तराखंडच्याही बंजारा समाजाची चालीरीती महाराष्ट्राच्या बंजारा समाजाच्या चालीरीतून चालीरीतीनुसार आहे. कर्नाटकमधील आमची वेशभूषा असेल ती सुद्धा महाराष्ट्रातील वेशभूषा ही सारखीच आहे. आंध्र प्रदेशमधली जी काही चालीरीती आहे, परंपरा आहे, वेशभूषा आहे, फेर धरून त्या ठिकाणी आपलं परंपरा जपण्याची जी काही प्रथा आहे ती जशी तशी महाराष्ट्रामध्ये पण आहे. नातेवाईक आहे, सर्व राज्यांमध्ये नातेवाईक आहे. पंधरा कोटी बंजारा समाज हा संपूर्ण भारतामध्ये असताना वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभागला गेलेला आहे. यावर शासनाने यांचा अभ्यास करण्याकरिता रेणके आयोगाची कमिटी त्या ठिकाणी बसवली. दोन हजार आठला रेणके आयोगाची शिफारस त्या ठिकाणी आली. ती शिफारस मी तुम्हाला मांडतो. त्या शिफारशीनुसार त्यांनी शिफारशी सांगितलं, The commission submitted its reports on two July two thousand eight, making several recommendation which include that the same reservation as available to scheduled caste and scheduled tribe be extended to around eleven crore people of denotified and nomadic or semi-nomadic tribes in India. स्पष्ट उल्लेख आहे. It is also recommended that the provision of the Scheduled Caste and Scheduled Tribe Prevention of Atrocity Act nineteen eighty-nine be applicable to these tribes as well. The report also said that deprivation faced by these communities was partially because these communities are largely, largely politically quiet. Largely politically quiet. त्यानंतर they do not place their demands concern concretely before the government for they lack vocal leadership and also lack the patronage of a national leader. They lack awareness about their own rights. सामाजिक मागासलेपण, राजकीय मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण, आर्थिक मागासलेपण ह्या चारींनी हा समाज वेढलेला आहे, हे रेणके आयोगाने स्पष्टपणे त्यांच्या शिफारसीमध्ये मांडलेलं आहे. रेणके आयोग कोणी स्थापन केला? केंद्र सरकारने दोन हजार पाचला दोन हजार पाचला स्थापन केला, दोन हजार आठला शिफारशी आल्या. त्यानंतर इधाटे आयोग पण आला. इधाटे आयोगाने ही स्पष्टपणे सांगितलं की या समाजाला त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबनुसार आरक्षण मिळालं पाहिजे.
शिफारशी आल्या आयोगाच्या सर्व दोघी शिफारशी त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये बॅकवर्ड क्लासेसचे जेवढे पण त्या ठिकाणी रिपोर्ट रिपोर्ट आहे, कमिशनचे रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबमध्ये असला पाहिजे, कारण इतर राज्यामध्ये तो समाज शेड्यूल ट्राईबमध्ये आहे. हिच्यामध्ये काय होत आहे कायदेशीर तरतुदीमध्ये the Scheduled Caste and Scheduled Tribe Prevention of Atrocity Act nineteen eighty nine हा यांना सुद्धा लागू करण्यात यावा, हे दोन हजार आठ मध्येच त्या ठिकाणी रेणके आयोगाने सांगितलं. तो लागू झालाच नाही नंतर, तो लागू करावा, कारण त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हा समाज स्पष्टपणे अनुसूचित जमातीमध्ये मोडला जातो, इतर राज्यात तो अनुसूचित जमातीमध्ये आहे, मग महाराष्ट्रामध्ये एन टी मध्ये का? हा प्रश्न तर विचारला पाहिजे. म्हणजे एक भाऊ माझा तेलंगणामध्ये आहे, एक भाऊ माझा आंध्र प्रदेशमध्ये आहे, तो एस टी मध्ये आहे, दुसरा भाऊ महाराष्ट्रामध्ये राहतो, तो एन टी मध्ये आहे, मग कायद्यापुढे समान कसं काय? कुठे झालो आम्ही कायद्यापुढे समान? याकरिता सर्वांनी कायदे नॉलेज घेऊन त्या ठिकाणी स्पष्टपणे आपली मागणी न्यायिक पद्धतीने मांडली पाहिजे. बॅकवर्ड क्लास कमिशनचे रिपोर्ट आपण बघितले, कल्याण आयोग असेल, रेणके आयोग असेल, इधाटे आयोग असतील, यांनी स्पष्टपणे सांगितलं की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळण्यात यावा, स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तिच्यामध्ये आपल्याकडे ऐतिहासिक पुरावा त्या ठिकाणी प्राप्त झाला म्हणजे हैदराबाद गॅझेट. हैदराबाद गॅझेटमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे, मेहनत करणारा समाज आहे, संघर्ष करणारा समाज आहे, ऊसतोड करणारा समाज आहे. ऊस तोडून तोडून त्या ठिकाणी बंजारा समाजाचं संपूर्ण आयुष्य गेलं हो राजा हो, आणि अजूनही समाज संघर्षाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. अजूनही समाजाला हक्काचं आरक्षण मिळत नाही आहे. जो एक भाऊ आमचा तेलंगणा, आंध्र प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, आणि दुसरा भाऊ महाराष्ट्रामध्ये एन टी मध्ये, हा दुजा भाऊ काय? बरं, आमचं म्हणणं मान्य करू नका हो, परंतु ज्या शिफारशी आयोगाने दिलेल्या आहे, रेणके आयोगाने दिलेल्या आहे, कल्याण सिंग आयोगाने आपलं रे इधाटे आयोगाने दिलेल्या आहे, त्या तरी मान्य करा. चला, ह्या आयोगाच्या शिफारशी ह्यासाठी आपल्या सुप्रीम कोर्टामध्ये तर नक्कीच जावं लागेल, शिफारशी घेऊन, घटना घेऊन, संविधान घेऊन सुप्रीम कोर्टात जावं लागेल. तर आता सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टांनी काही निरीक्षणे सुद्धा नोंदवली होती, ती सुद्धा तुमच्या समोर त्या ठिकाणी स्पष्ट करतो. Indira Sawhney case nineteen ninety two मध्ये इंदिरा साहनी केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं की आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणावर आधारित असते, फक्त आर्थिकदृष्ट्या नव्हे तर समाजाने भोगलेले ऐतिहासिक शोषण, वंचितपणा आणि सामाजिक दर्जा हाच मुख्य निषेध निकष त्या ठिकाणी लावला पाहिजे. इंदिरा साहनी केसमध्ये सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे निरीक्षण नोंदवलेले आहे. मित्रांनो, सामाजिक वंचितपणा, ऐतिहासिक शोषण. सामाजिक वंचितपणा आपल्या त्या ठिकाणी रेणके आयोगाने स्पष्ट केला, इदाते आयोगाने स्पष्ट केला. ऐतिहासिक शोषण जर का सांगायचं झालं तर ह्या जुलमी इंग्रज सरकारने अठराशे एकाहत्तरला क्रिमिनल म्हणून त्या ठिकाणी बंजारा समाजाला घोषित केलं. राज्य जो समाज स्वातंत्र्य संग्राम संग्रामामध्ये त्या ठिकाणी संघर्षातून वर आला, ज्या समाजाने त्या ठिकाणी अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांना त्या ठिकाणी शस्त्र पुरवली, तो समाज गुन्हेगार झाला. ज्या समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी मावळ्यांच्या रूपामध्ये बलिदान दिलं, ज्या समाजाने महाराणा प्रतापांच्या संपूर्ण दैदिप्यमान यशामध्ये बलिदानाची भूमिका निभावली, संत सेवालाल महाराजांच्या वचनांचा आधार घेऊन आपलं जीवन मार्गक्रमण पवित्ररित्या करत गेला, तो समाज गुन्हेगार झाला इंग्रजांच्या काळामध्ये अठराशे एकाहत्तर मध्ये. आणि एकोणीसशे एकोणपन्नासला ज्या वेळेला तो कायदा रद्द झाला मित्रांनो, त्यावेळेला तिथे त्या ठिकाणी ते निरीक्षण नोंदवलं गेलं की हा समाजाचा संघर्षाचा इतिहास आहे, हा समाज या भारताच्या उन्नतीसाठी झटणारा समाज आहे आणि ह्या समाजावर गुन्हेगारीचा ठपका लावला गेला. मग इंदिरा साहनी केसमध्ये माननीय सुप्रीम न्यायालयाने त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की आरक्षण हे सामाजिक आणि ऐतिहासिक त्या ठिकाणी वंचितपणा आणि ऐतिहासिक शोषण त्या ठिकाणी जर झालेलं असेल तर आरक्षण मिळतं. आणि त्या केसमध्ये रेणके आयोगाच्या शिफारशी आपण जर जोडल्या तर सन्माननीय सर्वोच्च न्यायालय सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी न्याय देईल. नंबर एक. नंबर दोन, State of Maharashtra versus Milind दोन हजार एकची ही केस आहे. त्या सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं माननीय सर्वोच्च न्यायालयाने की कोणत्या समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करायचे हे राष्ट्रपती अधिसूचनेद्वारे निश्चित होते, मात्र ऐतिहासिक गॅजेट व दस्तऐवज हे समाजाचा खरा दर्जा सिद्ध करत असते आणि ते महत्वाचे पुरावे मानले जाऊ शकतात. बघा, ऐतिहासिक दस्तावेज आपल्याकडे आहे हैदराबाद गॅजेट, त्यानंतर पुरावे आहेत, त्यानंतर रेणके आयोगाच्या शिफारी शिफारशी आहेत, इदाते आयोगाच्या शिफारशी आहेत, पुरावे आहेत. माननीय सुप्रीम न्यायालयाने त्या ठिकाणी जर काही एवढी निरीक्षणं नोंदवलेली आहेत. दुसरं तिसरी पण एक केस आहे, Kumari Madhuri Patil versus Additional Commissioner nineteen ninety four. सर्वोच्च माननीय सर्वोच्च न्यायालयाने जात पडताळणीसाठी मार्गदर्शक तत्व दिली. त्यात म्हटले की जुने गॅझेट, शासकीय कागदपत्रे, शासकीय कागदपत्रे, जुने गॅझेट व इतिहासातील नोंदी हे विश्वासार्ह पुरावे मिळू शकतात.
कायदा जर का संपूर्ण देशामध्ये एक आहे, संविधान संपूर्ण देशामध्ये एक आहे, तर मग एक भाऊ तेलंगणामध्ये एस टीत आहे, महाराष्ट्रामध्ये एन टीत आहे, ते आंध्र प्रदेशमध्ये एस टीत आहे, महाराष्ट्रामध्ये एन टीमध्ये आहे, कर्नाटकमध्ये एस टीत आहे तर महाराष्ट्रामध्ये एन टीमध्ये आहे. ऐतिहासिक दस्तावेज सर्वांचे सारखे, बोली भाषा सर्वांची सारखी, रीतिरिवाज सर्वांची सारखी, रोटी व्यवहार, बेटी व्यवहार संपूर्ण भारतामध्ये पंधरा कोटी बंजारा समाजामध्ये असं होतं काय? चौथी केस आहे Ramsingh versus Union of India दोन हजार पंधरा. माननीय सर्वोच्च न्यायालय माननीय सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं की एखाद्या समाजाला आरक्षण देताना त्यांचा सामाजिक, त्यांचा ऐतिहासिक व शैक्षणिक वंचितपणा यांचा सखोल विचार करणे आवश्यक आहे. त्यांचा राजकीय वंचितपणा सुद्धा त्या ठिकाणी याचा विचार करणे आवश्यक आहे. बघा, सामाजिक वंचितपणा आहेच, नक्की आहे. ऐतिहासिक शोषण आहे आहे शिक्षण शिक्षणामध्ये त्या ठिकाणी मागासलेला आहे, काही प्रमाणात अजूनही आहे. शिक्षणामध्ये मागे आहे, नोकरीमध्ये मागे आहे, सामाजिक दर्जामध्ये सामाजिक दर्जामध्ये सुद्धा आपण मागासलेलो आहोत. राजकीय विषय तर सोडूनच द्या, परंतु मग ह्या दोघी तिघीच्या महत्वाच्या गरजा असतात, मूलभूत गरजासारख्या, तिथे आपण मागासलेलो आहोत. मग ह्या ठिकाणी रामसिंग वर्सेस युनियन ऑफ इंडियाच्या केसमध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे. कुमारी माधुरी पाटीलच्या केसमध्ये दिलेला आहे, इंदिरा सहानीच्या केसमध्ये दिलेला आहे, त्यानंतर स्टेट ऑफ महाराष्ट्र वर्सेस मिलिंदच्या केसमध्ये. मग हे सर्व सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय, हैदराबाद गॅझेट, रेणके आयोग, इधाटे आयोग, ह्या सर्वांची जर का आपण व्यवस्थित मांडणी केली ना राजेहो, समाजाला आरक्षण नक्की शेड्यूल ट्राईबचं मिळणार. यासाठी मात्र आपल्याला कायदेशीर चौकटीत राहून कार्य करायचं आहे. शासनाला विनंती करायची आहे की हे सर्व गॅझेट, हे सर्व त्या ठिकाणी पुरावे, न्यायालयाचे निर्णय, ऐतिहासिक वंचितपणा असलेल्याचा निर्णय, राजकीय क्षेत्रामध्ये वंचितपणा असल्याचा सगळं त्या ठिकाणी पुरावे, सामाजिक क्षेत्रात वंचितपणा आहे, शैक्षणिक क्षेत्रात वंचितपणा आहे, सामाजिक दर्जामध्ये वंचितपणा आहे, हे सर्व पुरावे आहेत ना आपल्याकडे, आयोगाच्या शिफारशी आपल्याकडे, दस्तावेज आहेत आपल्याकडे. मी युवांना, जे शिक्षण घेणारे युवा आहेत, स्पर्धा परीक्षा करणारे युवा आहेत, तर त्यांना आव्हान करेन की आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो आहोत तर घटनेचा पण अभ्यास करावा आणि तिच्यातून नक्कीच आहेत घटना कलमांचा अभ्यास करावा, आपल्या अधिकारांचा त्या ठिकाणी अभ्यास करावा. त्यानंतर आयोगाच्या विविध आयोग आहेत, मंडल आयोग आहेत, रेणके आयोग आहेत, इधाटे आयोग आहेत, असे अनेक आयोग आहेत, त्यांच्या शिफारसींचा अभ्यास करावा. त्यांनी कशा प्रकारे त्या ठिकाणी शिफारस नोंदवली गेली, त्यांनी त्या ठिकाणी ऑब्झर्वेशन कोणतं केलं, याचा सुद्धा आपण अभ्यास करावा. माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांनी दिलेले निरीक्षण, यांनी दिलेले निकालांचा अभ्यास करावा. विविध निकाल आहेत, जनहित याचिका खूप आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करावा. एक ताळेबंद, एक सूचीबंद त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. त्यावेळेला परफेक्ट त्या ठिकाणी मेंदू आपली एक स्क्रिप्ट तयार करतो आणि आपल्याला एक विशिष्ट असं योग्य दिशेने जाण्याचं मार्गदर्शन करतो. बघा, सगळ्या राजकीय पक्षांचा सपोर्ट घेऊन, सगळ्या सामाजिक संघटनांचा सपोर्ट घेऊन आपल्याला आपला त्या ठिकाणी न्याय मिळवून घ्यायचा आहे आणि येणाऱ्या पुढच्या समा आपल्या भविष्यासाठी, आपल्या समाजाच्या येणाऱ्या उद्याच्या पिढीसाठी आपल्याला हे आरक्षण घ्यायचं आहे. नाही तर उद्याची पिढी आपल्याला सांगेल की माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय केलं. हा आपल्यावर लागणारा कलंक जर का आपल्याला मिटवायचा असेल तर आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहून हे सर्व ऐतिहासिक पुरावे, हे सर्व माननीय सुप्रीम कोर्ट, हायकोर्टचे निरी निरीक्षण, त्या ठिकाणी आयोगाच्या शिफारशी हे सर्वांसमोर मांडून सर्वांनी शिक्षणाच्या बाबतीत, ज्ञानाच्या बाबतीत तल्लख होऊन समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे शेड्यूल्ड ट्राईबचं. जय सेवालाल.